हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. चला शॉपिंग करायला आलोय साड्यांची. तुम्हाला किती साड्या घेतात हो का? इकडे चिऊ पण आली आणि चक्क आमचा सोना साड्या घ्यायचा आहे. एवढ्या साड्या हुडकल्यात ह्यातल्या, आता कुठल्या कुठल्या पसंत पडत. अश्विन तुला कुठली पसंत पडली?
सगळ्याच पडतात.
ते एकच साडी घ्यायची आहे तुला, सगळ्यात पसंत पडतात.
जी साडी ती आवडते, जी साडी ती आवडते.
तू म्हणते मला हे आख्या घ्यायच्या त्या. तिला हा कलर पटल्याला दिसतोय असं मला वाटतंय
नाही, असं नाही ग.
मग, पण चांगली दिसणार आहे गुलाबा साड्यांची साडी अशी मला पण वाटते. तर मला हा कलर घ्यावा वाटतो, माझ्याकडे नाही, पण कसा दिसेल हो मला?
दिसेल, छान
छान दिसेल.
छान दिसेल.
दिसेल का? तर ह्यातलं ही करावा,
तुमच्याकडे हीच कलर तर कुठे हो? तुम्हाला ही बी कलर खास वाटेल.
काय माहित नाही.
गोरा अंग आहे, गोऱ्या अंगाला वाईट.
ही का मी ह्याच्यावरती ही पण आता हा साडीचा कलर कसा वाटतोय काय माहित नाही. तर काय झालंय, सोनाच्या मुलीचा बर्थडे आहे ना आता एकवीस तारखेला, म्हणून तो म्हणला की आत्यांना साड्या घ्यायच्या त्या.
तुम्हाला ही आहे का ही तुमच्याकडे असली आहे की आई साहेबांनी दिलेली आमच्याकडे
मग आम्हाला दोघीला घ्यायच्या होत्या साड्या. तर म्हणलं तुम्ही दो चॉईस करा या आणि तुमच्या पसंतीने घ्या, ब्लाऊज शिवा आणि त्या दिवशी घाला बर्थडे दिवशी.
ही आहे का नाही
तर म्हणलं ठीक आहे. तर आता करतोय चॉईस, कुठली चॉईस झाली ते तुम्हाला दाखवते.
त्यांच्या वहिनी त्यांच्या मुलीच आहे ना?
हा.
हा, मी आलती केलंय दुकानात.
तर छान तुम्हाला घेता होय?
होय, लय महाग आहे. बघ की कशी कशी नाही.
ह्यातले पण आहेत छान पॅटर्न यातले.
माझी साखरपुड्याची साडी माझ्याकडे साडेसात हजाराची आहे, म्हणजे भरपूर किमतीच्या आहेत माझ्याकडे साड्या. मला नॉर्मल साड्या घ्यायच्या आहेत.
हां नॉर्मल घेता का?
हा,
मग ह्या अशा नॉर्मलच आहेत. मला तर वाटतं ही अशातूनच घ्यावी का नवीनच ती पण पॅटर्न निघलाय.
नवीनच
तर हां बघूया कुठली चॉईस होती ते तुम्हाला दाखवते.
मॅडम त्या मॅडम आल्या नाही का?
मला पण वाटतंय छान वाटतोय हा कलर, बघूया आपण तुला कसं वाटतोय. तर चॉईस केल्यानंतर दाखवते. फायनली साड्या सिलेक्ट झाल्या. ही घेतली अश्विनीला, ही घेतली मला, ही घेतली वहिनींना, ही घेतली आमच्या काकींना.
हा, आता तुम्ही म्हणता ना एवढ्या साड्या म्हणजे कशाला घेतल्या, तर
तर काकींना का घेतली? काकींनी ऑलरेडी पोरीला काय काय खूप घेऊन गेल्यात, पण त्यांना साडी नव्हती घेतली,
साडी त्यांना घेतली नाही, त्यांनी बदाम घेतलं बाळाला आणि फ्रॉक घेतले होते छान स्कर्ट टॉप.
कपडे ही.
आणि ताईंना घ्यायचे कारण की दिवाळीला आणि रक्षाबंधनला घेणं झालं नाही म्हणून जरा वाईट चांगलं आहे.
आणि आता रक्षाबंधन पण आले आणि बड्डे बड्डे झाला की रक्षाबंधन आहे, त्याच्यामुळं दोन्हींच्या पण होऊन जातील.
हा
त्याच्यामुळं तो म्हणला आता या साड्या घ्या, ब्लाऊज शिवा आणि बड्डे दिवशी सगळे ओके मध्ये रेडी राहा.
घाला, सगळ्यांनी घाला.
तर म्हणलं चालतंय चला.
हा.
आणि तसं पण आम्हाला भवानीनगरला पालखीला जायचं होतं, पण तो म्हणला बाय ये साड्या घ्या घेऊन जा.
रविवार आज ह्यांना सुट्टी ना.
आणि त्याला कंपनीत जायला लागतं, त्याला पण सुट्टी नसती. तो म्हणला मग आजच जाऊ, सुट्टी नाही मला. तर म्हणलं चला. तर मी आणि अश्विनी आलोय काजडवरनं आणि आता आता जाणार घरी. पोरं घरी वाट बघत असेल, कारण का त्यांना घेऊन जायचंय ना, परत म्हणतील. आणि चिऊला अं, ह्याच्यात पालखीत नेसण्यासाठी साडी घ्यायची.
साडी घ्यायला गेलो
तर आम्ही आलो होतो महालक्ष्मी टेक्स्टाईल, जुना petrol Pump M I D C जवळच्या आसपासांनी.
M I D C.
कुणाला जर पाहिजे असतील साड्या तर या आणि घेऊन जा. छान छान व्हरायटीज आहेत, पार्टीवेअर आहेत, पैठणी आहेत, हाय ना हो? म्हणजे सगळ्याच अं, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
आमचा एक फोटो काढ.
लग्न बस्त्यासाठी पण आहेत मस्त अशा
ती आता तिकडे गेल्या दोन साड्या नेतात पॅक करून.
छान अशा. तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार.